एक व्यक्ती हा चार महिन्यापासून बेपत्ता असतो. त्याला ओळखणारे लोक इकडे तिकडे सगळीकडे विचारतात की शिवा कुठे आहे, शिवा कुठे आहे, पण कोणाला काही माहीतच नसते. मग ही घटना जेव्हा पोलिसांना कळते तेव्हा ते आपले गुप्तहेर लावतात आणि शोधण्याचा प्रयत्न करतात की शिवाचं मॅटर काय आहे. तेव्हा ते एका महिलेला आणि एका पुरुषाला पकडतात आणि त्यांच्याकडनं चौकशी करतात. तेव्हा त्यांना कळते की शिवा कुठे आहे. मग ते शिवाला बघण्यासाठी एका घरी जातात आणि तिथे बघतात तर शिवा तर तिथे त्यांना दिसत नाही. पण जो पुरुष त्यांच्यासोबत येतो तो वर टेरेसमध्ये फिरण्याच्या निमित्ताने जातो आणि टेरेसवरून उडी घेतो आणि बाजूला नाली असते, त्या नालीमध्ये पडून म्हणजे उडी घेऊन तो तिथून पळून जातो. पण ती महिला पोलिसांच्या ताब्यामध्ये असते आणि ती सांगते की शिवा कुठे आहे. तर समोरच एक सेप्टिक टँक असते, त्याच्या आतमध्ये शिवा आहे असं ती पोलिसांना सांगते. पोलीस महानगरपालिकेला फोन करतात आणि तिथले लोक येतात आणि त्या सेप्टिक टँकला ते लोक साफ करतात आणि तिथून त्यांना तीन तुकडे मिळतात आणि ते तुकडे घेऊन ते हॉस्पिटलला पाठवतात आणि पोस्टमार्टमसाठी त्यांना पाठवून देतात. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते. आज जी सत्य घटना आहे ती उत्तर प्रदेशच्या बलरामपूर या ठिकाणची. इथे पती पत्नी आणि एक मुलगा एका लग्नाला चालले होते. त्यांना ट्रकवाल्यांनी धडक दिली आणि जागीतच जो पुरुष असतो, पिता, तो मरण पावतो आणि जी पत्नी असते ती कोमामध्ये चालली जाते आणि तो मुलगा जो असतो तेरा वर्षाचा, त्याला धडक मिळाल्यामुळे तो लांब जाऊन पडतो आणि तो वाचतो, त्याला काहीच कुठे लागत नाही आणि तो व्यवस्थित असतो. आणि कालांतराने ती जी आई असते ती कोमामध्ये गेली असते आणि ती मरण पावते. आता तो तेरा वर्षाचा मुलगा एकटाच गावामध्ये राहत असतो. तर आजूबाजूचे सगळे गावातले लोक म्हणतात की अरे तुझा मामा असतो लखनौला, तर तू त्याच्याजवळ का जात नाही, तिथे जाऊन राहतो, इथे एकटा काय करणार. तर मग गावातलेच लोक त्या मामाला बोलावतात आणि म्हणतात की तू ह्याला घेऊन जा. तर मामा तयार होतो. मामाचं आपलं कुटुंब असते, आपला मुलगा असतो, पत्नी असते, पण तो आपल्या मुलासोबत आपल्या बहिणीच्या मुलाला पण सांभाळतो आणि त्याला मोठं करत असतो. त्याचं नाव असते शिवा, शिवा सक्सेना. तर तो शिकत पण असतो आणि मामाला थोडी हेल्प पण करीत असतो. मोठा होतो तो, हळूहळू दिवस पुढे चालले असतात आणि तो त्याचं ग्रॅज्युएशन होते आणि त्याला पा जॉब पण लागतो. तर मग मामाला असं वाटते की आता मोठा झाला हा, तर आपण ह्याचं लग्न करून द्यायला पाहिजे. आणि ते मुलगी शोधतात आणि मुलगी पण लखनौचीच असते आणि त्या मुलीचं नाव असते मधु अस्थाना. तर तिच्यासोबत लग्न करतात आणि जवळपासच ते भाड्याने खोली करून देतात आणि तिथे ते दोघं पण राहतात. यांचा संसार चांगला सुरू असतो आणि दोघं पण खुश असतात. त्यांच्या लग्नाला दीड वर्ष होऊन जाते, त्यांना एक बाळ होतो आणि बाळ पण छान गोंडस असतो. पण तो मुलगा एक वर्षाचा होतो आणि मरण पावतो. ते दोघंही पती पत्नी खूप दुःखी असतात, म्हणजे मधू आणि शिवा दोघं पण खूप दुःखी असतात. पण तरी तो शिवा आपल्या पत्नीला खूप सपोर्ट करतो आणि म्हणतो की ठीक आहे, काही हरकत नाही, जे झालं ते झालं, सगळं चांगलं होईल असं तो म्हणतो. कालांतराने त्यांना दुसरा पण मुलगा होतो आणि तो पण काही महिन्यांनीच मरण पावतो. आता मात्र दोघंही खूप दुःखी असतात आणि शिवा तर बाहेर जॉब करतो आणि कामानिमित्ताने तो बाहेर जातो राहतो. त्याचं आपलं दुःख थोडं कमी असते, कमी तर दोघांचं पण कमी तर दुःख त्याचं पण नसेल, पण तो बाहेर जातो, त्याचं मन थोडं लागते. पण ही मधू जी असते ती घरीच असते, त्यामुळे तिला घरी राहावंसं वाटत नाही, तिला खूप दुःखी ती असते आणि तिचं कशातच मन लागत नाही. मग तीच एके दिवशी म्हणते की माझ्या मावशीचं एनव्हलपचं काम आहे, तर लिफाफे बनवण्याचं काम आहे, तर मला तिच्याकडे जाऊन ते बनवायचं आहे. तर तो म्हणाला ठीक आहे, त्याच्यातनं मला काही पैसे पण मिळतील असं पण ती म्हणाली. तर तो म्हणाला ठीक आहे, तुझी इच्छा आहे तर तू जा. मग ती जाते मावशीकडे आणि जाऊन लिफाफे वगैरे बनवत असते. मग कधी ती मावशीकडे जाऊन बनवते तर कधी ती लिफाफ्यांचं काम घरी घेऊन येते आणि घरी पण बनवत असते. तर असे तिचे दिवस चालले असतात. मावशीचा मुलगा असतो नीरज नावाचा, तर तो हे लिफाफे कलेक्ट करतो आणि प्रत्येक शॉपमध्ये जाऊन तो विकतो. तर ती त्याच्यासोबत हे पण काम करते, म्हणजे शॉपमध्ये जाऊन ते लिफाफे विकण्याचं पण काम करीत असते. हे दोघं बहीण भाऊ तर असतातच असतात, कारण मावशीचा मुलगा असतो तो. पण त्यांचं मैत्री होती आणि मैत्रीचं रूपांतर त्यांचं पण प्रेमामध्ये होते आणि ते आता एकमेकांच्या सोबत त्यांना राहावंसं वाटते. एके दिवशी शिवा जो असतो तो बाहेर गेलेला असतो आणि तो सांगतो मधुला की मला बाहेर जायचं आहे कामानिमित्ताने, तर मी कदाचित उद्या परत येईल. तर ती म्हणाली ठीक आहे. तो निघून जातो आणि म्हणतो की तुला काही लागलं सांगलं तर मला फोन कर, मी करेल अरेंज, तुला काय हवं नको ते. तर तो ती म्हणाली ठीक आहे. तर तो जातो आणि तो जसा जातो तसंच मधू नीरजला बोलावते आणि तो घरी येतो आणि तो विचारतो जिजाजी कुठे गेले? तर ती म्हणते की ते बाहेर गेलेले आहेत आणि ते काही मिळणार नाही. इकडे शिवाचं काम लवकर संपून जाते, तर त्याला असं वाटते उगाचच मी का राहावं, आणि तो तेवढ्याच रात्री घरी येण्याचा विचार करतो. पण तो म्हणतो की मधुला सांगण्यात काही अर्थ नाही, तिला मी सरप्राईज देईल, आणि म्हणून तो येतो आणि मेन जे दार असते त्यातनं उडी घालून तो आतमध्ये येतो आणि मागे त्याची बेडरूम असते तर तिथे तो जातो. तर मधूचा आवाज येते त्याला, तर त्याला असं वाटतं की खोलीमध्ये अजून कोणीतरी आहे आणि असं दोघांचा विचित्र आवाज येत असतो. तर तो बेडरूमला जोराने जे दार असते त्याला जोराने लात मारतो आणि ते दार उघडून जाते, कारण ते कडी जी असते ती अशीच खिळखिळी असते, तर ते दार निघून जाते आणि आतमधलं जे दृश्य तो बघतो तर ते बघून तो शॉकमध्ये येतो की हे काय असं त्याला वाटते आणि त्याला खूप राग येतो. तो आपल्या पत्नीजवळ जातो आणि तिला दोन चार ठेवून देतो आणि तिला वाचवण्याचा प्रयत्न करतो नीरज, आणि नीरज काहीतरी बोलतो म्हणून त्याला नीरजचा पण खूप राग येते आणि तो त्याच्याजवळ जातो आणि त्याला पण मारतो, दोघांनाही तो मारतो आणि हे दोघं आता एक होतात आणि शिवाला मारतात आणि मारून टाकतात. आणि असं त्यांना प्रश्न पडते की आता या प्रेताचं करायचं काय. दुसऱ्या दिवशी तो नीरज बाहेर जातो येतो, ती पण असे सगळे नॉर्मल राहतात की असं वाटते काही झालेलंच नाही आहे. आणि मग ते त्या प्रेताचे म्हणजे शिवाचे तीन तुकडे करतात आणि घरात जे सेफ्टी टँक असते त्याच्यामध्ये ते टाकून देतात. दोन दिवसांनी करवाचौथ असते, ती आपल्या पतीच्या आयुष्यासाठी पूजा करीत असते. आजूबाजूचे लोक विचारतात की अगं शिवा कधी येणार आहे, कुठे आहे तो? तर ती म्हणते की तो तर बाहेर गेलेला आहे, तो येणार नाही आहे, पण त्याच्या नावाने मी व्रत करते. तर ती व्रत वगैरे करते आणि आठ पंधरा दिवस असेच ती होऊन जातात. ती घरमालकाजवळ जाते आणि म्हणते की मला चांगलं घर मिळालेलं आहे तर मला हे घर सोडायचं आहे. तर घर मालक म्हणतो ठीक आहे. मग ती दुसरीकडे शिफ्ट होऊन जाते आणि तिथे तिथल्या लोकांना नीरजबद्दल काय म्हणजे शिवाबद्दल काही माहिती नसते. नीरज ला बघून सगळ्यांना असं वाटतं की हे दोघं पती पत्नी आहेत आणि त्यामुळे हे दोघं एकत्र राहतात, ये जा करतात असं तिला वाटते. असे दिवस निघून जातात, चार साडेचार महिने होऊन जातात. मधूचा जो भाऊ असतो तो आपल्या बहिणीला फोन करतो आणि म्हणतो की ताई, मी जियाजींना खूप फोन लावतो पण त्याचा काही फोन लागत नाही आहे, तर जियाजी कुठे आहे? तर ती म्हणते मला नाही माहिती, मलासुद्धा नाही माहिती, माझा मी पण फोन लावतोय तर लागत नाही आहे. तर तो म्हणतो की तू तपास कर आणि नसतील जियाजींचा कॉन्टॅक्ट होतो पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट कर. तर भावाच्या आग्रहाने ती पोलीस स्टेशनला गेली आणि जाऊन तिने रिपोर्ट केलं. पण पोलिसांनी खूप असं काही मनावर घेतलं नाही आणि ही गोष्ट आली गेली निघून जाते. पण शिवाचा जो मामा असतो तो जाऊन पोलीस स्टेशनला फोन कर पोलीस स्टेशनला पोहोचतो आणि एफ आय आर करतो आणि म्हणतो की चार महिन्यापासून माझा बहिणीचा मुलगा जो आहे शिवा तो बेपत्ता झालेला आहे, तर तुम्ही शोध घ्या. मग आता पोलिसांना गांभीर्य लक्षात आलं आणि ते शोध घ्यायला सुरुवात करतात, पण त्यांना काहीच सापडत नाही. मग ते आपले गुप्तहेर लावतात. तर त्यांच्या थ्रू त्यांना कळते की नीरज आणि मधूचे संबंध काय आहेत हे त्याला पोलिसांना कळते. मग हे सरळ मधूला आणि नीरजला आपल्या म्हणजे ठाण्यामध्ये बोलावतात आणि म्हणतात की शिवा कुठे आहे? तर ते लोक तर सांगतात की शिवा कुठे आहे म्हणून. तर त्यांना बघायचं असते पोलिसांना, तर पोलीस जुन्या घरी घेऊन जातात आणि कुठे आहे म्हणतात. तर मग त्या सेप्टिक टँकमधून तर त्याची बॉडी निघून जाते आणि हा जो असतो नीरज वर टेरेसवर जातो आणि तिथून उडी मारतो आणि निघून जातो. या घटनेला नऊ वर्ष झाले पण अद्यापही तो पोलिसांना सापडलेला नाही आहे. मधू ही आताही कोठडीमध्येच आहे. मधूच्या मावशीला जेव्हा पोलिसांनी विचारलं तर मावशी म्हणते की तो माझा सख्खा मुलगा नाही आहे, तर बाजूच्या झोपडपट्टीमध्ये तो होता आणि तो चांगला होता, हुशार होता, म्हणून मी त्याला आपल्या घरी आणलं आणि कालांतराने त्याचं वागणं खूप चांगलं होतं आणि तो कामं खूप छान करायचा, म्हणून मी त्याला दत्तक घेतलं आणि तो माझा मुलगा झाला. पण मला नाही माहिती की तो अशा पद्धतीने गुन्हा पण करू शकतो असं मला नाही वाटलं. आज नऊ वर्ष ह्या घटनेला होऊन गेलेले आहेत पण तरी तो सापडलेला नाही आहे आणि ती जी मधू आहे ती आताही कोठडीच्या आतमध्ये आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय social worker Sujata, real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती, तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.